नमस्कार, भारतीय नायक मध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. दादा मला वाचवा, दादा मला वाचवा, दादा मला वाचवा. बारामती विधानसभा मतदारसंघात दादांच्या आदेशाला कवडी मोल. बारामती विधानसभा मतदारसंघात काळ्या धंद्यांचा महापूर आला असून या महापूरच्या लोंढ्यात सर्वसामान्य कष्टकरी देशोधडीला लागले आहे. खुलेआम चालणाऱ्या 2 नंबरच्या बेकायदेशीर धंदा बंद करण्याचे आदेश अजित पवारांनी व्यासपीठावरून सर्वांसमोर आदेश दिले. या आदेशाचा दुरुपयोग बारामती विधानसभामध्ये झाला आहे. पोलीस यंत्रणाने 2 नंबरवाल्यांना वेगळं संरक्षण देऊन हप्त्याची रक्कम वाढवली आहे. 2 नंबरचा मालकांना सोडून देऊन पेताड खाताड एजंट गिरायकांवर केसेस दाखवून कारवाईचे नवीन स्वरूप या बारामतीमध्ये चालू केले आहे. पोलीस यंत्रणेने अवैध धंद्यांचे वर्गीकरण केले असून या वर्गीकरणानुसार हप्ते गोळा करण्यासाठी कर्मचारींचीही नियुक्ती केली आहे. जिल्हा कर्मचारी व अधिकारी पासून ते बीट अंमलदार व शिपाई पर्यंत गोळाबेरीज व वाटप चालू केले आहे. पांढरे माळेगाव कार्यक्षेत्रामध्ये हिशोबनीस आहे. त्यांच्याकडे सर्व बीटचे व्यवहार निश्चित असून अधिकार ही त्यांनाच आहेत. वडगाव हद्दीचे मालक, सुपे हद्दीचे मालक, सोमेश्वर हद्दीचे मालक, मोरगाव हद्दीचे मालक, सर्व हद्दीचे मालक ते महामार्गाचे मालक जाधव आहेत. जाधवांच्या स्वाधीन हा सगळा कारभार केलेला आहे. येथील अंडरग्राऊंडचे बेताब बादशाह जाधव आहेत. जिल्ह्यातील राज्य व केंद्रीय महामार्गाचे आधिपत्य असून छोट्या मोठ्या पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशनला महिन्यातून एकदा दोनदा जाधवांचे राऊंड होतात. सुभेदार क्षीरसागर हे जिल्ह्यातील पहारीकरी आहेत. त्यांचे सैनिक जिल्ह्याचे मटके वाले, दारूवाले व रासायनिक दारूवाले, हातभट्टीवाले यांच्याशी कौशल्य हित संबंध असून माळेगावमधील चव्हाण, बंडलकर हे केमिकल रासायनिक दारूवाले त्यांचे जोडीदार म्हणता येणार. जिल्ह्याचे मटकेवाले, दारूवाले, रासायनिक दारूवाले, हातभट्टीवाले यांच्याशी कौशल्य हितसंबंध असून सुभेदार महिन्यातून गुपवार्ता, भेटीगाठी साठी स्वतः चालून येतो. यातूनच जिल्ह्याला रसद पुरवली जाते आणि बारामती विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाची जर कवडी मोल किंमत असेल तर पोलीस खात्याचे व अजित दादांचे संबंध कसे असतील?
हा विचार केलेलाच बरा. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण कुठला न ना कुठला गावात, शहरात, तालुक्यात दारूबंदी, मटकाबंदी, उपोषणे, धरणे आंदोलन, पत्रव्यवहार, इशारे चालूच असतात. ज्या पोलीस प्रशासन गृहमंत्र्याचे व उपमुख्यमंत्र्याचे ऐकत नाहीत, ज्या विधानसभा मुख्यमंत्री, भावी पालकमंत्री यांचे पोलीस प्रशासन ऐकत नाही, त्या मतदारसंघात सर्वसामान्य मतदारांची मागणी करण्याचे काय हिंमत होईल? विषारी दारूमुळे, गुटखा, ड्रग्स या विषारी पदार्थांमुळे तरुणाचे हाडं, मांस खिळखिळीत झालेले आहेत. त्यांचे अंतर्गत अवयव निकामी होतात. कित्येक घरे नरक वेतना भोगून स्मशानभूमीत अवकाळा आली आहे. अशा पुणे जिल्ह्यातील कुठलाही वाली पुणे जिल्ह्यात शिल्लक राहिलेला नाही. जनता ऊर बडवून ताव फोडत आहे. दादा मला वाचवा, दादा मला वाचवा, दादा मला वाचवा. भारतीय नायकसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळे सह मी अभिजित कांबळे.